Eknath Shinde अस्वस्थ आहेत, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. Sanjay Raut यांनी Eknath Shinde यांच्यावर खोचक टीका केलेली आहे.
नोव्हेंबर आता संपेल, मग डिसेंबर उजाडेल आणि मग तुम्ही पाच तारखेचा वायदा करताय, तोपर्यंत आमचे काळजीवाहू मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते मनानं खचलेले आहेत, ते अस्वस्थ आहेत, त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. त्याला जबाबदार कोण? त्यांची प्रकृती बिघडली असेल तर ती का बिघडली आहे? त्यांना काही शब्द देऊन कोणी फिरवलाय का? असे असे अनेक गमतीशीर विषय सध्या चर्चेला आहेत.
मानसिक संतुलन कुणाचं बिघडलंय हे विधानसभेच्या निर-, निकालानंतर कळालेलं आहे. जे ऊर बडून सांगत होते की आमची सत्ता येणार एकशे साठ एकशे सत्तर, पूर्ण साठ सुद्धा ग-, गाठू शकले नाही, एकशे साठ तर वेगळीच बात आहे. म्हणून यांचं मानसिक संतुलन तर यांचं बिघडलेलं आहे. म्हणून तर यांचे जे काही इतर नेते आहेत ते त्याच्यावर एक शब्दही बोलत नाही, त्यांना त्यांची चूक कळालेली.